नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. पोलीस संघर्ष संघटना व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने शेख सरफराज यांच्या वाढदिवस निमित्त वृद्धाश्रमातील महिलांना फळाचे, साड्याचे वाटप. परभणी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांच्या एक जून दोन हजार पंचवीस रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. प्रथम पुष्पहार घालून केक कापून हा वाढदिवस साजरा केला. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर सह मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, पदाधिकारी इनुस कच्छी, पत्रकार देवानंद वाकळे, फारुख लाला, मदन बापू कोले, भगीरथजी बद्दर, वैशाली साळवे, संदीप वायवळ, शेख इनुस, संजय कुराडकर, राऊत रेघाटे, प्रकाश झिमरे, शेख जमील, धोंडीराम सातोने, गोपाळ कचवे, सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे वचन माऊली, पत्रकार भगीरथजी बद्दर, पत्रकार मदन बापू कोले, जैन मॅडम आदीसह मान्यवर उपस्थित होते.
संस्थेमध्ये आज सरफराज भाईंचा वाढदिवस कार्यक्रम आहे. मला त्यांची आठवण आली, मी स्वतःच त्यांना फोन केला. मग त्यांनी मला सांगितलं की आपण तुम्ही या, आम्ही वाट बघतो. मग माझ्याकडे भगीरथजी बद्दल आली, सगळी कंपनी आली, मग माझं येणं इथे झालं. त्यांच्या वाढदिवसानंतर इथं बसलेल्या व या आश्रमामध्ये जेवढ्याही महिला आहे, अजून कोणी सेवेकरी आहे, त्या सेवेकरांना आम्ही सर्वात्मक गुरुदेव भगवान या पदावरून एक आशीर्वाद देतो. माझ्या सरफराजचा पपी भाई माझा लाडका सगळ्यात, तर याच्या वेळेला मी एक आशीर्वाद देतो की खिदमत खिदमत याच्यामध्ये कोणालाही मरावं लागणार नाही.
दरवर्षीप्रमाणे शेख सरफराज यांचा आपण विविध सामाजिक उपक्रमातून वाढदिवस साजरा करत असतो. सरफराज सरचाच नाही तर आपल्या संघटनेमधले ग्रुपमधील जितके पण पदाधिकारी आहेत या सर्वांचे आम्ही वाढदिवस असे सामाजिक उपक्रम राबवून करत असतो. इतरत्र वायफट खर्च न करता गोरगरिबांना काहीतरी मदत व्हावी, समाजाचं काहीतरी देणं लागतं या उदात्त भावनेतून आम्ही हे असे सामाजिक उपक्रम राबवित असतो.
या वृद्धाश्रमामध्ये गेले आम्ही सात आठ वर्षापासून विविध सामाजिक उपक्रम राबवित असतो. फळं वाटप करत असतो, अन्नदान करत असतो, साड्या वाटप करत असतो, लुगडे वाटप करत असतो. आमच्याच्यानं जे काय घडतं ते आम्ही या माऊल्यांना देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो आणि हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की माऊल्यांनो, तुम्ही एकट्या नाही आहेत, तुम्हाला मुलं नाहीत असं समजू नका, आम्ही तुमचेच आहोत, असं वारंवार आम्ही इथे येऊन सांगण्याचा प्रयत्न करून त्यांचं मनोबल वाढवण्याचं आम्ही इथं हे काम करत असतो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज एक जून हा दिवस फार महत्त्वाचा आहे. कारण का तर एक जूनला पावसाची सुरुवात होते, वादळाची सुरुवात होते, सगळीकडं वादळ वारं सुटलेलं आहे आणि त्या वादळामधनं एकीचं रूप निर्माण करण्यासाठी, या जगामध्ये सुख शांती नामण्यासाठी माझे गुरु ब्रह्म माझे गुरु आदरणीय हृदय सम्राट, लोक म्हणत असतील शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे माझे हृदय सम्राट आहेत, मी म्हणतो माझे आदरणीय गुरुवर्य वचन माऊली हे माझे हृदय सम्राट आहेत. तसेच त्यांच्या त्यांना कोटी कोटी प्रणाम. तसेच त्यांच्या सौभाग्यवती माई यांना कोटी कोटी प्रणाम. मी वचन माऊलीचा मुलगा आहे असं मी मानतो, मानत राहणार. कारण का गुरु काय असतो काय नसतो, जो सुखदुःखात साथ देतो तो गुरु आहे. आज इथं माय माऊली आहेत बसलेल्या, वृद्धाश्रमात आहेत. त्या वृद्धाश्रमात का आल्या, कशासाठी आल्या, त्याच्या मागचं जर गुपित कळालं त्यांच्याकडनं तर फार दुःख होतं. पण घाबरू नका, सगळ्यांनी या ठिकाणी तुमची सगळी देव, प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर त्याची व्यवस्था हा देव करतच असतो. कारण का चिमणीला सुद्धा चारा पाणी देव देतो. पण मला एक सांगायचंय की ह्या ठिकाणी माऊली आज आले म्हणजे ह्या आश्रमाचं भाग्य उजळलं. कुठे आहेत मॅडम त्या आहेरे बाई आणि आहेरे काका? अहो तुमच्या आश्रमात जर वचन माऊली येत असतील आणि तुमचे मालक मुद्रक येत नसतील, हे किती मोठं त्यांचं दुर्भाग्य का माझं सौभाग्य. आहिरे इथं आलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, बायांनो, आजींनो, लेक आम्ही तुमची लेकरं आहोत आणि तुमच्या आशीर्वादानं आमचं चांगलं होईल म्हणून या ठिकाणी आलोय. आणि आम्हाला असं वाटतं की उद्याच्याला कदाचित तुमच्यासारखी वेळ माझ्यावर तरी येणार नाही ना, कारण का तर परिस्थिती फार विचित्र आहे या जगामध्ये. तुम्ही कुणासाठी काही करा, ते आपल्यासाठी काही करत नाहीत. त्याच्यासाठी जो जो जन्मला जन्माला आला त्याच्यासाठी देवानं त्याची व्यवस्था त्या पद्धतीनं केलेली आहे. आणि त्या ठिकाणी वचन माऊली सारखा गुरु माऊली आमच्या आश्रमात आले. त्या आश्रमात येऊन त्यांनी प्रवचन दिलं, देत आहेत, देणार आहेत. आणि सगळ्यांना तुम्हाला तुमचं भाग्य किती मोठं आई की आज महाराज तुमच्याकडे आले. लोक महाराजाकडे जातात, आम्हाला आशीर्वाद द्या, आज महाराजच तुमच्याकडे आले. कारण का तर महाराज म्हणजे साक्षात चालता बोलता देव आहे ते. म्हणजे असं नाही त्यांनी जे जे म्हणतात ते ते होतंय, त्याच्या मागचं कारण आहे. आज सरफराज भाईचं भाग्य एवढं मोठं, कोणत्या जन्माला आला बाबा तू, कोण आहेस तू? अल्लाह बोलता है, क्या बोलता है, सबको देता है. आंधे को आंख देता, बहरे को कान देता, लंगड़े को पाँव देता, मगर सरफराज तेरा तकदीर इतना बड़ा है कि जिसने अभी तक किसके वाढदिवस को नहीं गए, माऊली मेरे वाढदिवस करते थे, आज तो सरफराज भाई का वाढदिवस यहाँ पे हो रहा है. सरफराज भाई को मैं प्यार से पप्पी बोलता हूँ, क्यों? तो उसकी वजह है कि तो सरफराज क्या है, जे गोरगरिबाची सेवा करतो तोच खरा संत म्हणतात. ज्याला डोळे आंधळे पांगळे लंगडे, अहो काय झालं, एकदा तर अशी घटना घडली की मी पडलो. ते आमच्या लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमात मी आलो आणि ती पडलो. कारण का काय मला घाई गडबडीत बोलायची सवय आहे. आणि मी पडल्यानंतर काय झालं की मला दवाखान्यात न्यायचं, दवाखान्यात जायचं, त्यावेळेस सरफराज हा धावून आला माझ्यासाठी. सरफराज आणि आपले ते बनकर साहेब आमचे जिल्हाध्यक्ष, ही जी लोक स्वातंत्र्य पत्रकार संघटना आहे त्या पत्रकार संघटनेमध्ये सरफराज भाई आहेत, आमचे देवानंद वाकळे आहेत, पुन्हा झालं तर आमचे प्रमोदजी आंबोरे तरुण पत्रकार आहेत, हे सगळे आहेत. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ह्या आश्रमाचं बी भाग्य मोठं आणि सरफराजचं तर भाग्य एवढं मोठं एवढं मोठं की काय म्हणतात ना, तुम जिओ हजारों साल के दिन हो पचास हजार, बेस्ट ऑफ लक, कॉन्ग्रेचुलेशन सरफराज भाई, तुम्हारे को इतनी उम्र लगे की अख्खे जगात जर्मनी भारतात परभणी म्हणतात ना. अहो खासदाराचा बी वाढदिवस आहे हो आज, आपण खासदाराच्या वाढदिवसाला बी इथून सगळेजण शुभेच्छा देऊ. आणि दुसरी गोष्ट असं करू की सरफराज भाई, ज्या ठिकाणी महाराज तुमच्या इथं आले तुम्हाला आशीर्वाद देत आहेत.
येणारे आमचे सरफराज भाई यांचा वाढदिवस माऊली वचन यांच्या आशीर्वादाखाली संपन्न होत असलेल्या या कार्यक्रमामध्ये इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि महिला उन्नती संस्थेचा महाराष्ट्र प्रभारी या नात्यानं मी मदन मंदाजी कोल्हे.
वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो.
जलील मामू पठाण आहेत, रेघाटे आहेत, आमचे राऊत साहेब आहेत, आमचे सर्व या ठिकाणी सर्व पदाधिकारी आहेत आणि माता भगिनी आहेत. या ठिकाणी मी आज आपणास अशी एक गोष्ट सांगतो की खरंच कोणाचा वाढदिवस हा साजरा आज मी या ठिकाणी बघत असतो. नवीन नवीन पिढीमध्ये आपण वाढदिवस करायले, आज कोणी कुठल्या तरी धाब्यावर, कुठेतरी एखादा बारवर अशा ठिकाणी वाढदिवस साजरे होतात. पण त्या ठिकाणी काय होते की दारूच्या बाटल्या कुठेतरी काहीतरी एन्जॉय करतो आणि दुसऱ्या दिवशी ह्या सगळे आबडधोबड लोक खाण्यासाठी जमलेले असतात. पण खरंच सरफराज भाई, मी तुम्हाला सांगतो,
असो, ऊन असो, वारा असो, वादळ असो, त्याची तमा न बाळगता या ठिकाणी ते प्रत्येक रुग्णांची सेवा देतात आणि त्यांना फोन जरी लावला तरी कुठलंही कारण न सांगता ते दवाखान्यामध्ये हजर असतात रुग्णांची सेवा करण्यासाठी.
समाजाचं काम करण्यासाठी या ठिकाणी या महिला पुढे येत आहेत. पुरुष मंडळी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.